पृथ्वीराज चव्हाणांचा ईव्हीएमवर संशय, निवडणूक आयोगावरही मोठा आरोप, आंतरराष्ट्रीय समिती नेमण्याची केली मागणी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून चकित करणारे आकडे समोर आले आहेत. महाविकास आघाडीची सपाटून हार झाली आहे. अशातच काँग्रेसकडून निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी निवडणूक आयोगाकडे वाढीव मतटक्क्याचे पुरावे मागितले होते. पटोलेंनंतर आता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीही ईव्हीएम विरोधात मास्टर स्ट्रोक काढला आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, 4 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या जागा मिळाल्या होत्या. पण विधानसभेत इतका कल बदलेल अशी परिस्थिती दिसत नाही. महाविकास आघाडीसह जनतेला आत्मविश्वास होता की यावेळी सत्ता बदल होणार. पण आश्चर्य वाटतं, पक्षफुटीच्या विषयाचा निवडणुकीत काहीच फरक पडला नाही. देशात लोकशाही आहे. निवडणूक फ्री आणि फेअर होणे आवश्यक आहे. निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे कारवाई करणे. ईव्हीएम मशीनवर जनतेचा विश्वास राहिला नाही. पण आता फेरपडताळणीचा मला तरी वाटतंय काही फायदा होणार नाही. यासोबतच पृथ्वीराज चव्हाणांनी सर्वच्या सर्व VVPATच्या चिठ्ठ्या मोजायला हव्यात अशी मागणी देखील केली आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी पुढे पुन्हा ईव्हीएम तपासणीच्या मुद्द्यावर भर दिला. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन तपासणीसाठी दिल्या पाहिजेत. आंतरराष्ट्रीय समिती नेमून मशीनची तपासणी केली पाहिजे. ईव्हीएम मशीन हातात भेटेल पाहिजे. या मशीनमध्ये काही गुप्त कोड आहेत का याचीही तपासणी व्हायला हवी. जागतिक तज्ज्ञांकडून त्याची तपासणी झाली पाहिजे. याशिवाय सत्य बाहेर येणार नाही असेही त्यांनी नमूद केले.
निवडणुकीच्या निकालात एक आश्चर्य व्यक्त करत, अविश्वास व्यक्त करत एका प्रकारे पेपर बॅलेट घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या मतानं माटपकवाडीला तिथल्या ग्रामस्थांनी जे केलं ते ग्रामसभा होती. नागरिक म्हणून त्यांना अशा प्रकारे सभा घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तिथे शासनानं जी दडपशाही करून खटले भरणं, लोकांना धमक्या देणं की तुमच्या मुलांना आम्ही जर खटला भरला तर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही, नोकरीमध्ये त्याचं रेकॉर्ड खराब होऊन जाईल आणि करू नका, तरीही अनेक लोकांच्यावर खटले भरले गेले. मला वाटतं हे ब्रिटिश काळामधले दडपशाहीपेक्षा वाईट आहे. हा नागरिकांचा मूलभूत आणि प्राथमिक अधिकार आहे की ग्रामसभा घेणं, एकत्र बसणं आणि काही निर्णय घेणं. आता शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी, आता त्यांच्याकडे बहुतेक गृह खातं पण येईल असं वाटतंय, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की त्यातल्या लोकांनी कुठला कायदा मोडला. आता याकरता कोर्टात जायला पाहिजे का? माझं स्पष्ट मत आहे, कोर्टाच्या मध्ये काही संबंध नाही. हा विषय एक नागरिक म्हणून तिथल्या लोकांचा, एक नागरिक म्हणून माझा, एक नागरिक म्हणून नानांचा किंवा डॉक्टरांचा हा नागरिक म्हणून अधिकार आहे आणि आमचा विषय फक्त निवडणूक आयोगाशी आहे. सुप्रीम कोर्टाच्यामध्ये कुठेही प्रश्न येत नाही, हायकोर्टाचा प्रश्न येत नाही. तर निवडणूक आयोगाला हायकोर्टात जावं लागलं तर त्यांनी जावं, आम्ही बिलकुल जाणार नाही, म्हणजे मी तरी जाणार नाही, तर पक्ष काय ठरवलं माहिती नाही. हा सगळा विषय काय आहे तर निवडणूक आयोगाचं कर्तव्य, घटनात्मक कर्तव्य हे free and fair election conduct करणं, पारदर्शक निवडणुका घेणं, ज्या आणि अशी प्रक्रिया राबवणं की ज्या प्रक्रियेवर प्रत्येकाचा विश्वास असेल. आज या प्रक्रियेवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आता किती टक्के लोकांचा विश्वास आहे कितीचा नाही यात मला जायचं नाही, पण जरी एका व्यक्तीचा विश्वास नसेल तरी निवडणूक आयोगाने त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. जर्मनीमध्ये एक व्यक्ती कोर्टात गेला, हे इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा म्हणून. कोर्टाने सगळे पुरावा ऐकले, सगळे दोन्ही बाजू ऐकल्या आणि शेवटी निवडणूक आयोगाला निर्देश दिला की बिलकुल इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा. माझा नागरिक म्हणून जो अधिकार आहे तो निवडणूक आयोग दडपू शकत नाही आणि विशेषतः कोर्टाची भीती दाखवून किंवा पोलीस यंत्रणेची भीती दाखवून बिलकुल दडपू शकत नाही. जेव्हा आम्ही या यंत्रणेवर गैरविश्वास दाखवला किंवा आमचं समाधान झालं नाही असं म्हटलं, त्यावेळेला निवडणूक आयोगाने तुमच्यावर कारवाई करून सांगितलं. त्यावेळेला लगेच मी सांगितलं की कारवाई करते माझ्यावर पहिल्यांदा करा कारवाई, किंवा तिथं पवारसाहेब तिथं चाललेत मार्केट पडलं त्यांच्यावर कारवाई करा. म्हणजे ही अक्षरशः ब्रिटिश काळापेक्षाही गंभीर हुकुमशाही आहे. आता प्रश्न काय आहे की आम्ही ह्या खोलीमध्ये काँग्रेस पक्षाचे सगळी माणसं बसून आमचा कोणाचाच विश्वास नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंगमध्ये काही भानगड झाली का नाही झाली ठीक आहे, त्यामध्ये मला जायचं नाही. माझी 2019ची एक क्लिप चालवली की मी त्यांना म्हटलेले की हॅक होऊ शकत नाही. आता हा टेक्निकल विषय आहे. आता मला जी समज आहे त्यामध्ये मी म्हटलं हॅकचा अर्थ माझ्या दृष्टीने असा आहे की निवडणूक झाली, मशीन सील झाली, मशीन गोडाऊनमध्ये ठेवली, नंतर मग कुणीतरी मोबाईल फोननी किंवा उपग्रहातून सिग्नल ठेवून तो निकाल बदलेल का, तर ते होत नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हा केंद्रीय मंत्रालयात होतो तेव्हा मी थोडी माहिती घेतली होती, तर त्या मशीनमध्ये आमच्या काळामध्ये जे मशीन होतं त्यामध्ये कुठलीही ट्रान्समीटर रिसिव्हरची चिप नाही आहे. रेडिओ रिसिव्हर आपल्या फोनमध्ये जसा रेडिओ रिसिव्हर असतो की विद्युत लहरी येतात आणि त्या ग्रहण केल्या जातात आणि विद्युत लहरी सोडल्या जातात बाहेर, ट्रान्समिटर रिसिव्हर असतो तसा त्यामध्ये नाही आहे. तर बाहेरून उपग्रहांनी किंवा मोबाईल फोननी बदल करता येईल का तर येणार नाही. परंतु याचा अर्थ की मुळातच मशीनचं डिझाईन करताना त्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये काही दोष आहे का नाही हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून मी दोन मागण्या केल्या. पहिली मागणी मी केली की तुम्ही एक 10, 15, 20 मशीन सगळा सेट जो संच जो आहे 3-4 मशीन्सचा, असे 10-15 संच तुम्ही लोकांना द्या. आंतरराष्ट्रीय ज्युरी, म्हणजे आम्हाला द्या असं म्हणत नाही मी, तर आंतरराष्ट्रीय ज्युरी एक्सपर्टची, इंजिनियर्सची, त्यामध्ये त्यांना सगळं तपासू द्या, त्यांना सर्किट डायग्राम द्या, त्यांना सॉफ्टवेअरचा सोर्स कोड द्या, त्यांना सगळं मशीन द्या आणि त्यातून त्यांना अभ्यास करू द्या. आज भारतामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हे फक्त भारतीय नागरिकांचं म्हणणं नाही आहे, तर जगातल्या प्रत्येक नागरिकाचं, कारण भारत सर्वात मोठी लोकसंख्येचा देश आहे, सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती लोकशाही जर कोलॅप्स झाली तर रशिया, चीन नंतर भारत, तर मग जगातच लोकशाही टिकेल का नाही यावर संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे जगातल्या नागरिकांचा भारतातली लोकशाही ही सुदृढ असावीत, रोबस्ट असावीत, मजबूत असावीत अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय टेक्निकल इंजिनियर्सला जर आपण करून एक क्युरी केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही निपक्षपाती ही अभ्यास करा आणि यामध्ये काही दोष नाही असं सांगा, ही आमची पहिली मागणी. हे निवडणूक आयोग काही करणार नाही, कारण आत्ता देखील आम्हाला जेव्हा कोर्टातनं वगैरे काही आदेश येतात तेव्हा म्हणतात लांबून बघा, हात लावायचा नाही. असं कधी तपासली जाते की फार कॉम्प्लेक्स मशीन आहे ते. आणि त्यामुळं अजूनही आमची मागणी आहे की तुम्ही ही तपासायला द्या, आम्हाला द्या असं म्हणत नाही मी, काँग्रेस पक्षाला द्या असं म्हणत नाही, तर तुम्ही आंतरराष्ट्रीय इंजिनियर्सच्या ज्युरीकडे द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही निपक्षपाती याची अभ्यास करा, आमचं मशीन फुलप्रूफ आहे, डिझाईन चांगलं आहे, यामध्ये काही टॅम्परिंग होऊ शकत नाही किंवा यामध्ये मॅलवेअर ज्याला म्हणतात, म्हणजे काही असा वेगळा कोड नाही आहे की ज्यातून काय ते गडबड होईल असं. तर त्यामुळं ही पहिली मागणी ते करणार नाही. दुसरी मागणी माझी आहे, ते तुम्ही करत नसाल तर पर्यायी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% VVPATची चिठ्ठ्या मोजा. 100%, 1.25 लाख का किती आहेत मला माहीत नाही, म्हणजे 5% 10% आम्ही पूर्वी म्हणत होतो, आता आम्ही म्हणतो 100% मोजा. आपण पूर्वी बॅलेट पेपरमध्ये काय करत होतो तर हाताने शिक्का मारत होतो आणि ती चिठ्ठी हातातनं घेऊन आपण पेटीत टाकत होतो आणि त्या चिठ्ठ्या मग तुम्ही 10 वर्ष ठेवल्या तरी त्या चिठ्ठ्या तशा राहत होत्या. आता काय होतं, बटन दाबलं की ते मशीन चिठ्ठी छापते आणि ती चिठ्ठी खाली पडताना आपण बघतोय. म्हणजे VVPATमध्ये बहुतेक सगळ्या खऱ्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत. तुम्ही मोजल्या तर मशीनचा आकडा आणि VVPATचा आकडा जर मॅच झाला, तुम्ही आता फक्त 5 मशीनबद्दल करताय. आमचं म्हणणं आहे 100% करा, म्हणजे मॅच झालं सगळे 100% तर सगळा विश्वास बसेल सगळ्या, तर सगळे विरोधक गप्प होतील आणि मग या प्रक्रियेमध्ये काही दोष नाही असं सिद्ध होईल. आता हे करणं काय थोडे दिवस लागतील, 15 दिवस महिनाभर लागेल, खर्च येईल का नाही माहीत नाही, कारण तेच अधिकारी मोजणार आहेत. आणि आला खर्च तर किती येईल खर्च? आज इलेक्शन कमिशनने या निवडणुकीमध्ये 800 कोटी जप्त केले, म्हणजे किती खर्च झाला?
आणि तो पैसा कुठला? तर शेवटी जनतेचा पैसा होता ना. तो जरी सत्ताधारी पक्षाने वाटला असला, मतं विकत घ्यायला, तो पैसा कुठला होता? त्यांच्याकडे काही छापखाना तर नाही आहे. आम्हाला माहिती नाही की त्यांनी काही छापखाना काढला का काय. मग तो कुठला पैसा होता? मग तुम्हाला आता ह्या चिठ्ठ्या मोजायला खर्च आला तर काय बिघडलं? माझी मागणी आहे की खरंच तुम्हाला जर निवडणूक प्रक्रियेमध्ये, इलेक्ट्रॉनिक मशीनच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये विश्वास जनतेचा निर्माण व्हावा किंवा जे शंका आहे ती शंका समाप्त व्हावी असं वाटत असेल तर 100% मोजणी करा. आता इतर लोक काही इतर करतात. आता त्यामध्ये मला वाटतं पवारसाहेब काही बारकं पडत चाललेले आहेत, तिथं आता आंदोलन करायला पाहिजे. आणि त्यामुळं मला वाटतं की सरकारला या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पद्धतीमध्ये काय लपवायचं आहे? मार्केटवाडीमध्ये जर पोल झाला असेल तर तुम्ही काय तुम्हाला कशाची भीती आहे? किंवा मी जी मागणी करतोय की 100% VVPAT तुम्ही मोजा, तर तुम्ही मोजायला काय अडचण आहे? पैसे लागतात, वेळ लागेल, सरकारी नोकरांचं इतर काम आहे म्हणून ते त्याला काय होणार नाही. 2 दिवसात चिठ्ठ्या मोजून होतील, मग का करत नाही? तुम्हाला काय लपवायचं काय हे जनतेच्या मनामध्ये संशय आलेला आहे आणि तो चांगला नाही. आणि त्यामुळं मग जर मशीन ही जी निवडणुकीची प्रक्रिया जर कॉम्प्रोमाइज झाली, त्या निवडणुकीच्या इलेक्ट्रॉनिक मशीनच्या माध्यमातून जी आपण प्रक्रिया राबवतोय त्याबद्दल जर प्रचंड मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं तर मग ही लोकशाही आहे का? उद्या लोकं म्हणतील की तुम्ही जर कुठलाही निर्णय कसाही लावणार असेल तर मग निवडणुकीमध्ये आम्ही भाग कशाला घ्यायचा? त्यामुळे हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. जो काही पक्ष निर्णय घेईल आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते बसून निर्णय घेतील तो आम्ही राबवू. तर मी व्यक्तिगत पातळीवर ह्या 2 मागण्या मी केलेल्या आहेत, त्या आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तर बाकी आमचं अंतर्गत विश्लेषण आहे. काही लोक लाडक्या बहीण योजनेबद्दल तक्रार करतायत, पण त्यामध्ये आमची काही तक्रार नाही, कारण आम्ही कर्नाटकमध्ये ही योजना राबवलेली आहे. पण या योजनेमुळं हमखास निकाल लागतो असं नाही, कारण पहिल्यांदा मुळात काँग्रेस पक्षानं ही लाडकी बहिणीचे थेट पैसे ट्रान्सफर करायची योजना आसाममध्ये राबवली, पण आसाममध्ये आम्हाला काही त्याचं यश आलं नाही. त्यामुळे ह्याचं यश येतंच वगैरे हे काही 100% खरं नाही आहे. पैसे भरपूर वाटले गेले, दुर्दैवी आहे. यापुढे सामान्य माणसाला निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये भाग घेता येणार नाही आणि निवडणूक आयोगाने संपूर्णपणे यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. आणि निवडणूक आयोग दुर्दैवानं घटनात्मक तरतूद आहे आणि आपल्या घटनेमध्ये ती तरतूद केली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट आहे तशाच प्रकारे निवडणूक आयोग आहे, स्वायत्त संस्था आहे. पण आता मोदींनी निवडणूक आयुक्त निवडायचा कायदा बदलल्यानंतर ती सरकारचं एक खातं झालेलं आहे आणि ते सरकारी खात्यासारखं ते वागले. जसं पोलीस खातं वागलं किंवा प्रशासन वागलं तसं ते निवडणूक आयोग त्याच पद्धतीने वागलं, कारण त्याची निवडच मुद्दाम नरेंद्र मोदींनी अशी केलेली आहे.